राजुरी फुलगंगाचा मळा, तालुका जुन्नर येथे रात्री सात ते साडेसातच्या दरम्यान अ, रहिवासी रमाजी हाडवळे व गोविंद हाडवळे यांच्या शेतात वन विभागाला बिबटा जेरबंद करण्यात यश. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, राजुरी फुलगंगाचा मळा.
गपचीप बसायचं, काय नाही करायचं, हालचाल करायची नाही, काय नाही.
बोलू बो- बोलू नका, बोलू नका, बोलू नका. खाली घे बॅटरी थोडी.
हा?
नका त्याला घाबरू नका.
व्हिडिओ पोस्ट केलंय.
आले आले का ते? म्हणून ते आले, म्हणून ते आली का? म्हणून ते आली.
हा, हे आमदार सोडा ना, उजेड येऊ दे. ए, उजेड येऊ दे.
बॅटरी लाव ना.
ए, हिंदी आहे.
लागल लागला का?
हा.
कोण आहे?
बॅटरी लाव रे नीट.
त्याला सांगितलं खाली वाचला बाळा, ऐक.
दिसतंय का?
ए, हात माग, हात सावध बर का तिथं. हा, खाल्लं नाही ते, मग ते खाल्लंय ना त्यांनी.
खाल्ले का कोंबडी खाली?
हा, कोंबडी अर्धी मुडकच खाल्लं त्यांनी, मुडकही नाही खाल्लं.
ठीक आहे. पुढे लोट ना जरा ते खाईल.
हा, बोल ना. आहे ना, तो आहे तो त्याच्यामध्ये दो- दुसरा पक्षी.
मग लगेच अं, कार्यक्रम का नाही केला कोंबडीचा?
ए, उजेड येऊ दे ना, उजेड.
हा, मग.
दिसतंय का?
काढील तेवढं ते थोडंच आहे.
दिसतोय का दीदी?
गपची बस रे, शांत बसायचं, शांत शांत. हा, आवाज आवाज, एकदा आवाज टाक, टाक आवाज,
इसे बोलते, इसे बोलते नजारा.
हे मागे जाऊन त्याला गोंजार रे.
एकदा आवाज टाक, टाक आवाज,
हे तुझा कुलूप लावलं का माग किरण?
ए किरण, आणो ना.
हे आ, किरण, अरुण, तुझं कुलूप लावलं का पुढं?
हा हा,
तिकडं कुलूप लावा, नाही तर कोणी पण
आवाज आवाज
लावलंय लावलंय.
पटकनी दरवाजा खोलील.
आवाज
ए धनु सोडी तो काय ना.
आवाज.
केवढं केवढं बघितलं का?
बारीक आहे.
ए किरण, आणो ना.
ए राहू द्या.
येईन ते.
ए बांबू आण.
व्हिडिओ व्हिडिओ पाठवतो तुम्हाला.
ए बाब्या, बांबू आण.
व्हिडिओ पाहिजे.
बंद केली यांनी बॅटरी.
आहे आहे.
आवाज नाही तुमचा आवाज.
नाही येत, इथूनच मस्त येते व्ह्यू.
घेऊन जा ना बाहेर हात काढतो.
अरे ते
ए, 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 उजेड करा.
ए लाईट लाव रे त्याला. ए लाईट लाव.
ए, उजेड करा हो बाजूला उजेड करा, दिसू दे सगळ्यांना. ए, माग माग सारखा सारखा माग घेतात पिंजरा पुढं.
ए, दार कशाला उघडता? ए, दार नका उघडू.
या इकडं,
ए, रा- दार
या पटकन करा पैशाचे इथं.
ते दार काय हलकं आहे का?
पिंट्या, ए पिंट्या,
थांब थांब, दोन मिनिटं चालू ठेव. अरे काय करता तुम्ही? ए, घे पुढं.
काय
हा ना पुढं घ्या.
ए राहू दे काय
बासे.
माझ्या बर्थडेला गिफ्ट दिली. धन्यवाद धन्यवाद.
ए एकनाथचा सत्कार करा बिबट्या दी. तुमच्या डोक्यावर साईडला घेतो.
अरे इकडे या, इकडे बघायला.
एक मिनिट एक मिनिट.
बघायला या, बघायला.
तू जा ना आतमध्ये, मग आम्ही फोटो काढू.
बघायला या पटकन. शाकीर चल सोबत.
ती घाबरत नाही अजिबात.
ए जरा शांत बसा ना सगळी.
अय, अय, अय.
ए थोडे थोडे, ए थोडे थोडे, ए थोडे शांत, पाच मिनिट, पाच मिनिटं शांत.
अय. पाच मिनिटं शांत बसा.
फाड कोंबडी, वड वड कोंबडी.
पत्रकार आलेले आहेत.
हा.
हे पत्रकार आले.
आले तर फोटो काढायचा असेल तर पहिले पुढे उभं राहा.
हो बाजूला, हो बाजूला.
ए पाच मिनिटं शांत व्हा ना, त्याची डरकाळी जरा हे होऊ दे ना.
अरे बावळ्यांना करू जर खटका जर नाही सरला ना फार वाट लावीन.
नाही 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 पाटील, परफेक्ट केलंय.
पत्रकार आजार झाला तरी यांचं फोटो चाललं.
हो, पाचवा वाघ आहे, पाचवा. हे पकडायचं आतापर्यंत.
गपची बस.
अरे अरे,
पडले काय? कोण आहे?
हा नेमका उतरीत होता का पाडीत होता त्यांना?